रामकृष्ण हरी. आजचा अभंग. दुधाचे घागरी मद्याचा हा बुंद, पडली या शुद्ध नवे मग. तैसे खळामुखे न करावे श्रवण, अहंकारे मन विटाळले. काय करावी ती बत्तीस लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली. तुका म्हणे अन्न जिरो नेदी माशी, आपुलिया जैशी संसर्गे. <clears throat> ओठातून परमार्थाच्या गोष्टी आणि पोटात मार मात्र स्वार्थ दाटून भरलेला असतो, असा माणूस काय उपयोगाचा? भक्तीच्या, ज्ञानाच्या आणि वैराग्याच्या पांडित्यानं भरलेल्या लांबलचक गोष्टी सांगणारे कित्येक उपदेशक अहंकारानेच फुगलेले आहेत. ज्यांचं मन अहंभावाने विटाळलेलं आहे आणि त्यांनी शहाणपणाच्या गोष्टी शिकवण्याचा अधिकारच असत नाही. परंतु असे शब्द केवळ शब्दपंडित आणि कालखंडातच आढळतात. एखाद्या वेश्येने पतिव्रत्यावर प्रवचन करण्यात काही अर्थ असतो का? तिचं प्रवचन अर्थपूर्ण जरी असेल, परिणामकारक असेल, परंतु दैनंदिन आचार जर भ्रष्टतेने बरबटलेला असेल तर पतिनिष्ठेबद्दल बोलण्याचा तिला अधिकार पोहोचत नाही. संत तुकाराम महाराजांच्या कालखंडात शील आणि चारित्र्य नसलेले, व्यसनात बुडालेले, अंतर्यामी दुष्ट आणि स्वार्थी असलेले काही दांभिक संत आणि पंडित होते. अंगावर भगवी वस्त्रे आणि मनात विषय वासनेचा बाजार भरवणारे हे लोक जनतेला उपदेश करीत असत आणि या गोष्टींबद्दल तुकोबांना उद्वेग आलेला होता. ते म्हणतात, दुधाच्या घागरीत दारूचा थेंब पडला तर ते दूध शुद्ध राहणं शक्य आहे का? तर नाही. दुधाचे घागरी मद्याचा हा बुंद, पडली या शुद्ध नव्हे मग. मग ते म्हणतात की दुधाच्या घागरीत जर थेंब पडला तर ते शुद्ध राहणं शक्य नाही. त्याचप्रमाणे आपलं मन आढतेनं आणि गर्वानं जर विटाळलं तर अशा दुष्टांच्या तोंडून कधीही उपदेश ऐकू नये. तो उपदेशच बाह्यता चांगला जरी वाटला असला तरी मुखातून येत नसल्यामुळे, चांगल्या मुखातून येत नसल्यामुळे त्याज्य समजावा. आणि हे सांगताना तुकोबा एक अत्यंत समर्पक असा दृष्टांत देतात. ते म्हणतात, बत्तीस लक्षणी सौंदर्य आहे पण नाक मात्र नाही. मग काय करावी ती बत्तीस लक्षणे सारी वाया गेली. माशी आपल्या काय करावी ती बत्तीस लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली. माशी आपल्या संगतीनं अन्न कधी पचू देत नाही आणि खाल्लेलं अन्न बाहेर येतं. म्हणून दुष्ट दांभिकाच्या मुखानं परमार्थाचा विचार करणं कधीच हितकारक होत नाही. या अभंगात जीवनातले एक सत्य उत्तम प्रकारानं तुकोबा महाराजांनी सांगितलेलं आहे. आपला सिद्धांत मांडताना मनाला जाऊन भिडणारं सहज सोपं आणि दैनंदिन व्यवहारातले दृष्टांत तुकोबा देतात आणि त्यांचं हे खरंच मोठं कौशल्य आहे. जनतेला एखादी गोष्ट जर पटवून द्यायची असेल तर ती योग्य उदाहरणांच्या माध्यमातून पटवली पाहिजे आणि दैनंदिन जीवनातलीच उदाहरणं देऊन ते पटवत होते. आणि ही जाणीव लोकमानसाचा अभ्यास करूनच तुकोबांनी निश्चित केली होती. म्हणून त्यांनी इथं दुधाची घागर, मद्याचा थेंब बत्तीस लक्षणं असणं पण नाक नसणं, अन्नाच्या घासाबरोबर असलेली माशी अशा तीन ठळक उदाहरणं घेतलेली आहेत. आणि निष्कर्ष हा की ज्याच्या विचारात आणि वर्तनात शुद्धता असते, ज्यांचं चारित्र्य निष्कलंक असतं आणि जे स्वार्थ आणि अहंकार, दंभ आणि दुष्टता यांच्यापासून सर्वस्वी अलिप्त असतो, त्यांच्या मुखातल्या शब्दांना नैतिक बळ असतं आणि त्यांचं जीवन हाच त्यांचा उपदेश असतो. त्यांनाच लोकप्रबोधन करण्याचा नैतिक अधिकार असतो आणि असा अधिकार असलेले साधुसंत हे स्वतःबरोबर जगाचाही कल्याण करतात आणि उद्धार करू शकतात. विचारांच्या सामर्थ्याला आचाराचा अधिष्ठानच जर नसेल तर एखाद्या रक्तपिपासू लांडग्यानं अहिंसेचा संदेश देण्यासारखं आहे. लांडग्याच्या ढोंगाला काही मूर्ख मेंढरं बळी पडतात. त्याचप्रमाणे पायघोळ त्याचप्रमाणे पायघोळ संतांच्या दांभिक प्रवचनामुळे भोळे भाबडे फशी पडतात. त्यांना सावध करण्यासाठी तुकोबांनी हा अभंग लिहिलेला आहे. त्यांचं चिंतन आपणच केलं पाहिजे. उक्ती आणि कृती यातील विसंगती पाहून तुकोबा नेहमी अस्वस्थ होत असत. जे लोक समाजाचं वैचारिक नेतृत्व करतात ते पुराणिक, कीर्तनकार, प्रवचनकार आणि स्वतःला संत म्हणून घेणारे भगव्या कपड्यातील स्वार्थी लोक या समाजाची चालवलेली फसवणूक आणि लूट करून लूट याविरुद्ध तुकाराम महाराजांनी प्रहार केलेला होता. ते त्या काळीसुद्धा होतं आणि या काळातसुद्धा, कलियुगातसुद्धा आत्ता आहे. म्हणजे आत्तासुद्धा काही कमी संत म्हणून घेणारे लोक नाहीत. असो, तो विषय वेगळा. परंतु तुकाराम महाराज म्हणतात, दुधाला दुधाचं पावित्र्य पाहिजे, त्यात मद्याचा थेंब पडला की ते अशुद्ध होतं, अपवित्र होतं. म्हणूनच साधुसंतांचे नुसते विचार चांगले असून चालत नाही, तर वर्तनही चांगुलपणाचं असलं पाहिजे. तुकोबांचा आग्रह, बोलो तैसा चाले त्याची वंदावी पावले, ही तुकोबांची उक्ती सर्व प्रसिद्ध आहे. विचार आणि आचार यांची एकवाक्यता असावी ही अपेक्षा योग्य आहे, पण भिन्न भिन्न मुखवटे घेऊन वावरणाऱ्या स्वार्थ साधूंकडून ही अपेक्षा पूर्ण होत नाही. याबद्दलची तीव्र स खंत तुकाराम महाराजांनी व्यक्त केली आहे. ज्ञानाला चारित्र्याची आणि विचाराला आचाराची जोड मिळावी ही अपेक्षा आहे. आज ज्ञान आणि चारित्र्य यांची फारकत झालेली दिसते आणि त्यामुळं मुखात शांतीचा पाट आणि हातात धारदार सुरी अशी विसंगती दिसते आणि त्यावर तुकाराम महाराजांनी मार्मिक टीका केलेली आहे. आणि या अभंगातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की जसं दुधाच्या घागरीत मद्याचा थेंब पडला ते शुद्ध राहिलं नाही, तसंच आपल्या मनात कितीही चांगले विचार असले आणि ते आपण दुसऱ्यासमोर मांडू, परंतु आपण तसं जर वर्तन करत नसेल तर त्या विचारांना शून्य मात्र शून्य मात्र किंमत आहे. तुकाराम महाराजांच्या ह्या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी.